या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कुडित्रे कोपार्डे येथील श्री यशवंत सहकारी बँक या बँकेच्या सुवर्ण महोत्सव समारंभ आज दिनांक तीस मे रोजी पार पडला. या कार्यक्रमाला करवीरचे आमदार चंद्रदीप नरके उपस्थित होते. यावेळी त्यांनी संस्थेची यशस्वी वाटचाल खरंच कौतुकास्पद आहे, अगदी काटकसरीने कारभार करत बँकेची यशस्वी वाटचाल चालू आहे अशी भावना व्यक्त केली. तसंच बँकेच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
कुडित्रे कोपार्डे येथील श्री यशवंत सहकारी बँक या बँकेच्या सुवर्ण महोत्सव समारंभ सोहळ्याला आमदार चंद्रदीप नरके उपस्थित होते. या संस्थेची यशस्वी वाटचाल खरंच कौतुकास्पद आहे. अगदी काटकसरीने कारभार करत बँकेची यशस्वी वाटचाल चालू आहे अशी भावना व्यक्त करत बँकेच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या समारंभ सोहळ्यावेळी आजी माजी प्रवर्तक व मुख्य कार्यकारी अधिकारी यांचा सत्कार करण्यात आला. तसेच माजी कर्मचाऱ्यांचा सत्कार व सभासदांना भेटवस्तू प्रदान करून काहींच्या विशेष सत्काराचा कार्यक्रम देखील पार पडला. याला आमदार चंद्रदीप नरके यांनी विशेष उपस्थिती लावली होती. त्याचबरोबर या सोहळ्याला नामदार बाबासाहेब पाटील, नामदार हसन मुश्रीफ, आमदार सतेज पाटील यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. नागरिक, बँकेचे सभासद, आजी माजी कर्मचारी यांनी देखील मोठी गर्दी केली होती.